लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि शहरालगतच्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी मोठा निर्णय घेण्यात आलाय. नाशिकमध्ये सुमारे पासष्ट ते अडुसष्ट किलोमीटर लांबीचा बाह्य रिंग रोड उभारण्याची योजना प्रशासनानं आखली आहे. या रिंग रोडसाठी अंदाजे सात ते आठ हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. विशेष म्हणजे हा रिंग रोड Mumbai आग्रा आणि नव्याने होणाऱ्या सुरत चेन्नई महामार्गाला जोडला जाणार आहे. त्यामुळे नाशिक शहरासोबतच ग्रामीण भागालाही मोठी विकासाची चालना मिळणार आहे. सध्या अनेक ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे, तर दोन हजार सत्तावीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता रिंग रोड प्रकल्पाला प्राधान्य दिलं जात आहे. तर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी याबाबत सविस्तर माहिती देत प्रकल्पाची रूपरेषा स्पष्ट केली आहे.
त्याच्यामध्ये सामूहिक गट आहे काही आणि काही ठिकाणी पोट हिस्से आहे. तो एकोणीसशे बासष्ट सर्वे नंबर आहे आणि एकोणीसशे बासष्ट सर्वे नंबरचे एकूण क्षेत्र तीनशे पासष्ट हेक्टेअर आहे आणि एकूण लांबी रिंग रोडची जवळपास सडुस पासष्ट पॉईंट आठ किलोमीटर आहे, जवळपास सदुसष्ट किलोमीटर आहे. सोळा किलोमीटर याच्यामध्ये डी पी रोड आहे, जवळपास एकोणपन्नास किलोमीटर याच्यामध्ये नॉन डी पी पोर्शन आहे. आणि याच्यामध्ये योग्य मोबदला मिळावा याच्यासाठी जो प्रायमरी सेकंडरी एव्हिडन्सचा मी उल्लेख केला त्या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यात येत आहे.
सर, समृद्धीला जसा मोबदला हा वाढीव देण्यात आलेला होता, त्याच धर्तीवर दिला जाणार आहे?
हा संबंधित जी आर जो आहे ते इकडे पण लागू करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये विशेषतः जो थेट खरेदीचा एक प्रकार होता समृद्धीमध्ये आणि जवळपास ऐंशी टक्के जो शेतकरी होते समृद्धीमध्ये थेट खरेदीच्या माध्यमातून आले होते, त्या थेट खरेदीच्या ऑप्शन या रिंग रोडमध्ये पण आहे. त्याची डेडलाईन जो आपण ओरिजिनली सेट केली होती त्याला डेडलाईनला आपण मुदतवाढ पण देण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टी आपण योग्य रीती करण्याचा प्रयत्न करतोय. गाव स्तरावर असेल या जिल्हा स्तरावर असेल, लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये या सगळे जो तक्रार आणि अलाइनमेंटच्या संदर्भात असेल या इतर कुठले चर्चा असेल आपण परिपूर्ण रीती करतोय. आणि हा जी आर आज के डेटमध्ये लागू आहे. अगर कुठल्याही शेतकरीला थेट खरेदीमध्ये येण्याची इच्छा असेल तर त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी सहमती त्याच्यामध्ये आपले आपले भूसंपादन अधिकारीकडे नोंदवावा.
तर कुंभमेळ्यादरम्यान वाहतुकीवरील ताण कमी करण्यासोबतच भविष्यातील शहर विकासाच्या दृष्टीनं हा रिंग रोड महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. प्रशासनाकडून नियोजनबद्ध पद्धतीने कामे सुरू असून लवकरच या प्रकल्पांना गती मिळणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.